नागरिकांच्या समस्या व अडीअडचणी सोडवण्यासाठी राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष आणि पक्षाचे कार्यकर्ते नेहमीच पुढे असतात. पुढे राहण्याची परंपरा सदस्य नोंदणी अभियानाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी प्राधान्यानं राबवून पक्षाची ताकद वाढवावी. आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त सदस्य हीच पक्षाची खरी सशक्तता आहे. यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानात मतदारसंघातील जास्तीत जास्त नोंदणी करून राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाची ताकद वाढवावी, असं आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष सदस्य नोंदणी महाअभियानाप्रसंगी केलं आहे.
तर आपल्याला पुढे पक्ष कशा पद्धतीने वाढवायचा आहे, पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील त्या कसे सामोरे जायचे, प्रत्येकाने जबाबदारी उचलून त्या ठिकाणी कार्यकर्ते घडवण्याचं काम त्या ठिकाणी करायचं, आपले सभासद वाढवायचे, आपले तालुका अध्यक्ष असतील त्यांनी चांगलं उदाहरण आपल्याला दिलेलं आहे. का आपल्याला सभासद नोंदणी करायची, पूर्ण कुटुंबाची का करायची, बरोबर आहे? तर आज प्रत्येक जण सोशल मीडिया असेल आपल्या मोबाईलवर पाहतो, प्रत्येक जण आपलं आपलं मत त्या ठिकाणी बोलवतो. त्यामुळं एका घरामध्ये एका पक्षाचा विचार सगळ्यांमध्ये असेलच असं आपण म्हणून काही चालणार नाही. आणि म्हणून प्रत्येकापर्यंत जाऊन आपल्याला आपल्या पक्षाचे विचार छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विचारधारेवर आपला पक्ष त्या ठिकाणी पुढे काम करतोय. तसेच आपले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब यांचा आदर्श आपल्या समोर आहे. या सर्व विचारधारेवर आपला पक्ष त्या ठिकाणी काम करतोय. हे विचार आपल्या प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचून या प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांना आपल्या पक्षाचा विचार पटवून देण्याचं काम आपण सर्वांनी करायचंय. जास्तीत जास्त सभासद नोंदणी आपली झाली पाहिजे. आपली विधानसभेची निवडणूक झाली, आपण निवडणूक कशी जरी झाली असती आपण जिंकणारच होतो, तेव्हा त्या बाबतीमध्ये माझी काही शंका नव्हती.
ज्या गोष्टी आपल्याला अपेक्षित नव्हत्या त्या झाल्या. थोड्या वेळ तुम्ही थोडे रिलॅक्स झाले, हा आता फार काय, पण आता ज्यावेळेस परिस्थिती बदलते त्याच्यानुसार आपण त्या ठिकाणी त्या परिस्थितीचा फायदा घेतला पाहिजे, थोडीशी स्ट्रॅटेजी बदलली पाहिजे. म्हणून आपण त्या पद्धतीने सर्वांनी थोडासा बदल करून घेतला. आम्ही सर्वच जे प्रमुख पदाधिकारी असतील सर्वांबरोबर चर्चा करून आपण कुठेही कमी पडता कामा नये. आपल्या मागे इतिहास होता. त्यामुळे शंकररावजी काळे साहेब एकोणीसशे शहाण्णव ला लोकसभेची निवडणूक झाली. ठीक आहे, आता लोकांचा त्यावेळेस विषय वेगळा होता, लोकसभेची निवडणूक विधानसभेची, आपल्याला निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने झाली, म्हणून त्या पद्धतीने आपण सर्व गोष्टी करायच्या. प्रत्येकाने प्रत्येक मतदारापर्यंत जायचं आणि आपलं काम त्यांना सांगायचं. हा आपण विषय आपल्या प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचं काम केलं. आणि प्रमुख पदाधिकारी सगळीकडे फिरत होते, माझ्यासह चैताली असेल, या सर्व आपले अशोकदादा असतील, हे पण आणि सर्वच सर्व आपल्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या संपर्कात असतील लोकांशी प्रत्येकाला सांगत होते. प्रत्येकाने त्या ठिकाणी झटून काम केल्यामुळे एवढं मोठं मोठं मताधिक्य मला आपल्याला मिळू शकलंय असं मला वाटतं. तर आपण काय त्याच्यावर फार मिळालं नसतं, प्रत्येकाने मेहनत घेतली म्हणून हे सहज त्या त्या ठिकाणी शक्य झालं. उमेदवार असतील त्यांनी पण आणि उमेदवार नसतील त्यांनी पण, शेवटी आपल्याला आपला सदस्य निवडून आणायचा असेल, आपल्याला जी ती संस्था त्याच्यावर आपली सत्ता आणायची असेल, सगळ्यांनी मिळून काम केलं तर ते शक्य आहे. नाहीतर नुसतं एकटा उमेदवार पळतोय त्यामुळे आपलं रिलॅक्स आहे आणि उमेदवाराला फक्त गरज आहे म्हणून तो सभासद वाढवतोय असं नको आहे. प्रत्येकाने केलं पाहिजे अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आपल्याला करतो. आज लग्न फार आहे पण तरी देखील आपण सकाळच्या टप्प्यामध्ये या सभासद नोंदणीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आणि आता हे रुटीन थोडंसं काय झालं असेल, निवडणुका दोन अडीच तीन महिने आपलं चाललं असेल ही प्रक्रिया ते, आणि नंतर एक सरकार बनायला एक महिना थोडासा वेळ झाला. माझाही नियोजित दौरा असल्या कारणाने थोडा काळ बाहेर गेला. आता चालू झालेलं आहे. आपल्या ज्या काही अडचणी असतील पण टप्प्याटप्प्याने ते सोडू. कसा निधी उपलब्ध करायचा ही सगळी जबाबदारी तुम्ही माझ्यावर टाकलेली, त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत चिंता करू नका. कसं का होईना आपण निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करतच राहू. आपल्या अडचणी सोडवण्यासाठी जे काय करायचं असेल ते करत राहू. एवढा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. आपण आला त्याबद्दल आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.